जय शिवराय. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आज जी दुर्दैवी घटना घडली ही अत्यंत निषेधार्ह आहे. म्हणजे कारखाना सभासदांचा आणि असं असताना एकाही शेतकरी सभासदाला आपलं म्हणणं मांडू दिलं गेलं. आणि त्याचबरोबर भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन आणि विद्यमान संचालक माननीय देवदत्तजी निकम यांना ज्या पद्धतीची अपमानास्पद वागणूक आजच्या सर्वसाधारण सभेमध्ये देण्यात आली त्याचाही निषेध करावा तेवढा थोडा आहे, कारण देवदत्त निकम यांचं या कारखान्याच्या बाबतीत फार मोठं योगदान आहे. कारखाना उभा राहत असल्यापासून ते ते चेअरमन म्हणून त्या संपूर्ण कारखान्याच्या कामकाजाला किंवा त्यातली आर्थिक शिस्त सांभाळणं असेल यामध्ये देवदत्त निकम यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये एक आदर्श वस्तुपाठ घालून दिला असं स्वतः सभासद सांगतात. आणि असं असताना केवळ आणि केवळ राजकीय आकसापोटी देवदत्तजी निकम यांना धक्काबुक्की करण्यात आली. शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांना म्हणणं मांडू देण्यात आलं नाही. इतकंच नाही तर कारखान्याशी संबंध नसलेली काही गुंड प्रवृत्तीचे लोक या सभेत उपस्थित कसे काय होते याचा खुलासा खरं तर माननीय सहकार मंत्री महोदयांनी केला पाहिजे, कारण हा सगळा प्रकार जो घडत होता हा प्रकार माननीय सहकार मंत्र्यांच्या डोळ्यात देखत घडत होता. महाराष्ट्र राज्याचं सहकार खातं ज्यांच्या हातात आहे, सहकारातल्या तत्वांची पायमल्ली होऊ नये, सहकाराला त्याची वृद्धी व्हावी, सहकाराचं जतन व्हावं याची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर आहे त्यांच्याच डोळ्यात देखत आज सहकारातल्या तत्वांची पायमल्ली होत होती. खरं तर सहकार असो किंवा राजकारण, असहमतीचं तत्व हे फार महत्वाचं आहे आणि लोकशाहीचा डोलाराच फार मोठ्या प्रमाणावर असहमतीच्या तत्वावर अवलंबून आहे. असहमतीचं तत्व म्हणजे विरोधकांची बाजू ऐकून घेणं, पण ही विरोधकांची बाजू ऐकून न घेता साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये कोणते कार्यकर्ते घड्याळाचे स्टिकर्स वाटत होते याचा खुलासा माननीय सहकार मंत्र्यांनी केला पाहिजे. या कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी ज्यांचा कारखान्याशी संबंध नाही अशी गुंड प्रवृत्तीचे कोण लोक कोणाच्या इशाऱ्यावरून तिथे आले होते याचं उत्तर देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हा सगळा गदारोळ माननीय मंत्री महोदयांच्या डोळ्यांदेखत होत होता, मग माननीय सहकार मंत्री महोदयांची याला मूक संमती होती का? जे सहकार मंत्री महोदय खरं तर गेल्या वर्षभरापूर्वी भारतीय जनता पक्ष सहकाराची मुस्कटदाबी करतो असं म्हणत होते, त्याच सहकार मंत्री महोदयांचा हा पूर्ण एकशे ऐंशी अंशाच्या कोनामध्ये या पद्धतीचं जे त्यांचं आजच्या सभेमध्ये जे चित्र दिसलं हे चित्र का दिसलं याचंही त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे. याचबरोबर आज चार ते पाच शेतकऱ्यांना मारहाण करण्यात आली, त्यातल्या एका शेतकऱ्याला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. ही धमकी देणारे कार्यकर्ते नेमके कोण होते आणि या कार्यकर्त्यांवर काय कारवाई केली जाणार आहे याचाही खुलासा खरं तर माननीय सहकार मंत्री महोदयांनी करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबरीनं माझी महाराष्ट्र राज्याच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांना ही विनंती आहे, कारण त्यांच्या कॅबिनेटमधल्या एका जबाबदार मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये, सहकार मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सहकार क्षेत्रातल्याच भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ही घटना घडली, त्यामुळे याची निष्पक्ष चौकशी होणं गरजेचं आहे. आणि माननीय गृहमंत्र्यांनाही विनंती आहे की ज्या कोणी सभासद शेतकऱ्यांना मारहाण केली, जीवे मारण्याची धमकी दिली, त्या कार्यकर्त्यांवर लवकरात लवकर कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. कारण जनता हे सगळं पाहते. अशा पद्धतीनं आमचं कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही असा जर उन्माद सत्ताधारी कार्यकर्त्यांकडून दाखवला जात असेल तर घोडा मैदान जवळच आहे. जनता अशा उन्मादाला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे. जय शिवराय.